नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. महाडीबीटीच्या माध्यमातून अर्ज केलेल्या शेतकऱ्यांना आता मेसेज येत आहेत, तुमची निवड झाली आहे. पण आता सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न, नेमकं अनुदान मिळणार किती? तर काहींना चाळीस टक्के तर काहींना पन्नास टक्के अनुदान म्हणतात, पण हे खरं आहे का? चला आज पूर्ण समजून घेऊया. सर्वात आधी महाडीबीटी अंतर्गत अनुदान दोन प्रकारचं असतं. अनुसूचित जाती जमातीसाठी पन्नास टक्के, तसेच इतर सर्वसाधारण घटकांसाठी चाळीस टक्के. पण थांबा, ही टक्केवारी तुम्हाला वाटते तशी नाही. समजा तुम्ही सहा लाखाचा ट्रॅक्टर घेतला तर पन्नास टक्के म्हणजे तीन लाख रुपये अनुदान मिळायला पाहिजे, बरोबर? पण प्रत्यक्षात तसं नाही, कारण शासनानं मर्यादा लिमिट ठरवली आहे. त्या मर्यादेपेक्षा तुम्हाला जास्त अनुदान मिळू शकत नाही. उदाहरणार्थ ट्रॅक्टरसाठी जास्तीत जास्त एक लाख रुपये सर्वसाधारण, तसेच एक लाख पंचवीस हजार रुपये अनुसूचित जाती जमातीसाठी. म्हणजे ट्रॅक्टर कितीही महाग असला अनुदान फक्त एवढंच राहणार. आणि आता दुसरं उदाहरण म्हणजे घ्या नांगराचं. नांगरासाठी चाळीस ते पन्नास हजार रुपये इतकं अनुदान ठरवलं आहे. तुमचा नांगर ऐंशी हजाराचा असो किंवा एक लाखाचा, तुम्हाला ठरवलेलीच रक्कम मिळेल, कारण ती शासन मर्यादा ओलांडू शकत नाही. तर मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, अनुदान चाळीस टक्के किंवा पन्नास टक्के असतं, पण ते लिमिटच्या आत असतं, तेव्हा कमी रक्कम लागू होते, जास्त नाही. आता तुमच्या घटकानुसार नेमकं अनुदान किती हे जाणून घ्यायचं आहे का? तर खाली दिलेल्या पी डी एफ लिंकवर क्लिक करा. तुमचं नाव, घटक आणि अनुदानाची रक्कम बघा. ही माहिती कामाची वाटली का? लाईक करा आणि आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन सरकारी अपडेटसह. जय जवान, जय किसान.